नमस्कार, शिवस्वी इन्फॉर्मेशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुनश्च सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री पीक विमा फसल योजना. म्हणजे प्रधानमंत्री जो तुम्ही पिकाचा जो क्रॉप इन्शुरन्स काढलेला आहे, पीक विमा काढलेला आहे, त्याची तक्रार कशी करायची, त्याचा लाभ कसा घ्यायचा, तुम्हाला किती 72 तासात तक्रार नोंदवणे गरजेचं आहे. आपलं नुकसान झाल्यानंतर तरच कंपनी तुम्हाला पीक विमा देऊ शकते, अन्यथा तुमचा पीक विमा भरलेल्याचा काही उपयोग होणार नाही, तुम्हाला त्याचे पैसे येणार नाहीत. तर पूर्णपणे हा व्हिडिओ बघून घ्या. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवर यायचं आहे, क्रॉप इन्शुरन्स असं सर्च मारायचं आहे. नंतर इथं आपल्याला गव्हर्नमेंटचं एक ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना. इथं आपल्याला 4 ऑप्शन आहेत, register as farmer, log in for policy, continue as a guest, change language. तुम्हाला जर लँग्वेज तुमची भाषा बदलायची असेल तर तुम्ही बदलू शकता. आपण काय करणार आहोत, कंटिन्यू ॲज गेस्टवरती क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला क्रॉप लॉसवरती यायचं आहे, 3 नंबरचा ऑप्शन आहे. नंतर क्रॉप लॉस इंटिमेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे, 1 नंबरचा जो ऑप्शन आहे. प्लीज इथं व्हेरीफाय म्हणजे जो आपला मोबाईल नंबर आहे, जो पॉलिसी काढताना जो मोबाईल नंबर दिला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आपल्याला त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP व्यवस्थित टाकून घ्या. नंतर आपल्याला आपलं जे हे आहे कुठलं सेशन आहे, म्हणजे खरीप आहे, रब्बी आहे, तर खरीप असेल तर खरीप करा, इयर करा म्हणजे वर्ष आपलं चालू वर्ष करा 2024. त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना करा. नंतर आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, राज्य सिलेक्ट नंतर सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला आपण कशामार्फत फॉर्म भरलेला, AID, bank, CSC, farmer online किंवा इंटरनल डायरी. तर आपण CSCवरती क्लिक करा. इथं जर तुमच्याला ॲप्लिकेशन नंबर असेल तर इथं तुम्ही डायरेक्ट टाकून डन करू शकता, नसेल त्याच्याही संदर्भात तुम्हाला दाखवतो. CSC केल्यानंतर सिलेक्ट फॉर करायचं आहे. त्यानंतर आपलं स्टेट तर आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं जो आपला जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे आपल्याला. तालुका निवडल्यानंतर आपल्याला जो रेव्हेन्यू सर्कल आहे म्हणजे जो आपलं सर्कल आहे ते निवडायचं आहे. ग्रामपंचायत, आपलं गाव, त्यानंतर आपलं जो काय पीक विमा काढला आहे त्याचं, त्यानंतर आपला सर्वे नंबर म्हणजे गट नंबर आणि सब डिव्हिजन म्हणजे आपला फेरफार नंबर, खाता क्रमांक. इथं आपल्याला पॉलिसी नंबर मिळून जाईल सर्च केल्यानंतर. ते तुम्ही इथूनही पॉलिसी नंबर घेऊ शकता आणि तिथं तुम्ही टाकू शकता व्यवस्थितरित्या. इथं आपल्याला यायचं आहे, परत एकदा सिलेक्ट करा CSC. त्यानंतर आपल्याला पॉलिसी नंबर मिळाला आहे तर पॉलिसी नंबर पेस्ट करा इथं. तर आपल्याला इथं पॉलिसी दिसून येईल. त्यानंतर इथं आपल्याला डिटेल्स दिसतील. नंतर आपण कशा पद्धतीने तक्रार करणार आहोत ह्या संदर्भात रिपोर्ट इनसाईड म्हणजे आपली तक्रार कुठल्या संदर्भातली आहे ते करायचं आहे. तुमची जे काही तक्रार आता माझ्याकडे एक्सेस पॉईंट रेन केलेला आहे त्यामुळे मी टाकणार आहे. त्यानंतर आपली कधी घटना घडली त्याची तारीख, त्यानंतर आपल्याला आपलं पीक कसं आहे, standing, harvesting, cut and spread, जे काय असेल ते तुमचं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं पर्सेंटेज घ्यायचं आहे, किती झालेलं आहे. ते रिमार्क तुम्हाला द्यायचं द्या, असेल तर फोटोवरती अपलोड करायचं आहे. फोटो असा काढायचा आहे, जे नुकसान झालेलं आहे तिथला तुम्ही फोटो काढू शकता. फोटो अपलोड करून घ्यायचा आहे, व्हिडिओ अपलोड करू शकता आणि आपल्याला हा डॉकेट नंबर मिळून जाईल, म्हणजे तो तुमचा तक्रार नंबर आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. जय हिंद.